जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रासारखं सुजलाम सुफलाम राष्ट्र नाही. भारतामध्ये सर्वात जास्त चर्चा होते ती महाराष्ट्राची आणि त्यातले त्यात आपल्या महाराष्ट्र राज्याला लाभलेले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, जे की इसवी सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री राहिले. हा पाच वर्षाचा अनुभव. त्यानंतर दोन हजार बावीसपासून अडीच वर्ष उपमुख्यमंत्री आणि ते गृहमंत्री, हाही दांडगा अनुभव. आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आणि पुन्हा आता वर्तमान चालू असलेले गृहमंत्री पदाचा कारभार हा मुख्यमं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे व गृहमंत्री पदाचा कारभारही त्यांच्याकडं आहे. अशावेळी छत्रपतींचं नाव घेऊन छत्रपतींच्या स्वराज्यात सुराज्य आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस आपल्या जीवाची अत्यंत पराकाष्ठा करताना दिसत आहेत. छत्रपतींचा वारसा जोपासण्यासाठी छत्रपतींवर जे आरोप करणारे प्रशांत कोरटकर नागपूरमधून फरार होतात, ज्यांनी की इंद्रजित सावंतांना जीवे मारण्याची धमकी, घरात घुसून मारण्याची धमकी दिली, एवढ्यावरच थांबले नाहीत तर चारशे वर्षापूर्वीच्या राजावर आपल्या भयानक आगपाखड केली. तेव्हा मुख्यमंत्र्याच्या नागपूरमधून प्रशांत कोरटकर फरार होतात तेव्हा गृहमंत्र्याचा लौकिक हा साजेसा वाटतो. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींच्या नावावर सत्ता मिळवणारे मुख्यमंत्री अथवा गृहमंत्री हे दररोजच्या भाषणामध्ये लाडक्या बहिणींचा भयानक गवगवा करतात, पण पुण्याच्या स्वारगेटमध्ये शिवशाही बसमध्ये सकाळी पाच वाजता एका तरुणावर दोन दोन वेळा बलात्कार होतो आणि तेथील दत्तात्रय रामदास गाडे नावाचा आरोपी हा फरार होतो. गृहमंत्र्याला अद्यापही तो सापडत नाही. गृहमंत्रालय करतंय काय? पोलीस यंत्रणेवर यांचा धाक आहे का? असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उभे राहतात. त्याचप्रमाणे त्याच्या अगोदरची गोष्ट, बीड जिल्हा जातीवादानं ढवळून निघालेला जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये असंख्य कोटीचा भ्रष्टाचार आणि खंडणीखोर उतावीळ झालेले असताना बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची दिवसाढवळ्या हत्या होती, तेव्हा हे खरंच लाडक्या भावाचे मुख्यमंत्री आहेत हे मात्र आवर्जून उल्लेख करावासा वाटतो.
कारण यांचं कौतुक करावं तेवढं खो कमी आहे. पुण्यातील हिट अँड रनची घटना असेल, कोयता गँग असेल, चड्डी गँग असेल, यांचा असंख्य असा धुमाकूळ चालू आहे. बीडमधील सगळी यंत्रणा टार्गेटवर आहे. जनमानसांचा उद्रेक होतोय. बीडच्या मसाजोगच्या ग्रामस्थांना आरोपींना अटक करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन करावं लागतंय. तेव्हा आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करून धमकी दिली जाते, त्यांना मारण्याची, घरात घुसून मारण्याची धमकी दिली जाते, तरीही आपलं गृहमंत्रालय त्याकडे डोळे झाकून चालत आहे. स्वारगेटमधली घटना त्याचप्रमाणे आहे. शिवशाहीत बलात्कार होतो तरीही आपल्या सरकारला जाग येत नाही. जे प्रशांत कोरटकर आहेत हे नागपूरमधून रवाना होतात, पण त्याचा गृहमंत्र्याला ठाव ठिकाणा लागत नाही आहे. दत्तात्रय रामदास गाडे जो स्वारगेट प्रकरणातला आरोपी आहे तोही फरार आहे आणि बीडमधला कृष्णा आंधळे तोही फरार आहे. आता मला वाटतं गृहमंत्र्यांनी एक नोट काढावी, खून करा, खंडणी मागा, बलात्कार करा आणि फरार व्हा, आमचं तुम्हाला अभय आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून आपण कौतुक करायला मोकळे राहू. बस तुर्तास एवढंच.